नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणापर्यंत पोहोचतील. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत प्रतिदिन प्रति लाभार्थी दरामध्ये सुधारणा करण्याबाबत हा महाराष्ट्र शासनाचा GR आहे. तर आपण संपूर्ण GR काय अपडेट आहे बघूया आपण. तर प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत इयत्ता पहिली ते पाचवी मधील प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यासाठी चारशे पन्नास उष्मांक आणि बारा ग्रॅम प्रथिनेयुक्त आणि इयत्ता सहावी ते आठवी मधील उच्च प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यासाठी सातशे उष्मांक आणि वीस ग्रॅम प्रथिनेयुक्त आहार देण्यात येतो. सदर योजनेअंतर्गत केंद्र शासनाकडून प्रतिदिन प्रति विद्यार्थी प्राथमिक वर्गासाठी शंभर ग्रॅम आणि उच्च प्राथमिक वर्गासाठी एकशे पन्नास ग्रॅम तांदूळ पुरवण्यात येतो. आता यामध्ये काय बदल झालेला आहे बघा. तर केंद्र शासनाने दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या आदेशान्वये प्रतिदिन प्रति लाभार्थी आहार खर्चाच्या दरात वाढ करण्याचे निर्देश दिले होते. आता यानुसार संदर्भाधीन दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयाच्या निर्णयान्वये प्रतिदिन प्रति लाभार्थी, बघा या ठिकाणी हे वाक्य फार महत्त्वाचं आहे, प्रतिदिन प्रति लाभार्थी आहार खर्च मर्यादा प्राथमिक वर्गासाठी सहा पॉईंट एकोणवीस रुपये आणि उच्च प्राथमिक वर्गासाठी नऊ पॉईंट एकोणतीस याप्रमाणे निश्चित करण्यात आलेली होती. आता सद्यस्थितीत केंद्र शासनाने संदर्भाधीन दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशान्वये प्रतिदिन प्रति विद्यार्थी, हे वाक्य अत्यंत महत्त्वाचं आहे, या आहार खर्चात दरवाढ मंजूर केली आहे. आता त्यानुसार सदरप्रमाणे सुधारित दर लागू करण्याची बाब शासनाच्या विधा विचाराधीन होती. आता कोणता शासन निर्णय या ठिकाणी निघालेला आहे बघा आणि काय अपडेट आहे हे बघूया आपण. यामध्ये शासन निर्णय बघा, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत प्राथमिक तसेच उच्च प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांना खालीलप्रमाणे सुधारित आहार खर्चाच्या दरास मान्यता देण्यात येत आहे. आता काय मान्यता दिलेली आहे बघा, यामध्ये लाभार्थी गट आहे आणि प्रतिदिन प्रति लाभार्थी आहार खर्च मर्यादा रुपयामध्ये या ठिकाणी दिलेली आहे.
नंबर एक, प्राथमिक इयत्ता पहिली ते पाचवीसाठी बघा रुपये सहा पॉईंट अठ्याहत्तर. त्याचप्रमाणे उच्च प्राथमिक म्हणजे सहावी ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्या प्रतिदिन प्रति विद्यार्थ्यासाठी दहा रुपये सतरा पॉईंट म्हणजे या ठिकाणी हे मंजूर करण्यात आलेली आहे. नंतर पॉईंट दुसरा आहे काय बघूया याच्यामधला, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत ग्रामीण भागामध्ये तांदूळासोबतच इतर धान्यादी मालाचा पुरवठा शाळा स्तरावर करण्यात येतो. सदर धान्यादी मालापासून आहार बनविण्यासाठी प्राथमिक आणि उच्च प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यासाठी निश्चित करण्यात आलेल्या आहार खर्चाची विभागणी ही पुढील प्रमाणे करण्यास मान्यता देण्यात येत आहे. मग हे नवीन अपडेट आहे, यामध्ये लाभार्थी, नंतर अनुज्ञेय आहार खर्च रुपयामध्ये, त्यानंतर धान्यादी माल पुरवण्यासाठीचा खर्च आणि इंधन आणि भाजीपाला यासाठी लागणारा हा खर्च. आता प्राथमिक चे जे विद्यार्थी आहेत लाभार्थी एक ते पाचचे, त्यामध्ये अनुज्ञेय आहार खर्च रुपये सहा पॉईंट अठ्याहत्तर, त्यानंतर त्यासाठी धान्यादी माल पुरवण्यासाठी खर्च जो येतो आहे तो चार पॉईंट एकोणीस, त्यानंतर इंधन इंधन आणि भाजीपाला यासाठी लागणारा जो खर्च आहे दोन पॉईंट एकोणसाठ पैसे. नंतर उच्च प्राथमिक लाभार्थीसाठी म्हणजे सहावी ते आठवीसाठी बघा रुपये दहा पॉईंट सतरा, त्यानंतर धान्यादी माल पुरवण्यासाठी हा जो खर्च आहे रुपये सहा पॉईंट एकोणतीस पैसे आणि नंतर इंधन आणि भाजीपाला यासाठी लागणारा जो खर्च आहे तीन पॉईंट अठ्ठ्याऐंशी पैसे. पुढे बघूया आपण प्रस्तुत योजनेअंतर्गत प्रस्तुत योजनेअंतर्गत नागरी भागांमध्ये केंद्रीय स्वयंपाकगृह प्रणालीमध्ये तयार आहाराचा पुरवठा करणाऱ्या यंत्रणाचा खालीलप्रमाणे अनुदान देय राहील. आता काय आहे बघा, तर लाभार्थी गट प्राथमिक म्हणजे एक ते पाच साठी रुपये सहा पॉईंट अठ्याहत्तर पैसे आणि उच्च प्राथमिक म्हणजे सहा ते आठवीसाठी दहा रुपये दहा पॉईंट सतरा पैसे. आता सदरप्रमाणे दरवाढ ही नेमकी आपल्याला एक मे दोन हजार पंचवीस पासून लागू करावी, म्हणजे कधीपासून आहे, एक मे दोन हजार पंचवीस पासून. आता सदरचा शासन निर्णय नियोजन विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक दोनशे ब्याण्णव पंचवीस सतरा एकाहत्तर दिनांक सात मे दोन हजार पंचवीस तसेच वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक सहाशे सतरा अब्लिक व्यय पाच दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस अन्वये दिलेल्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे. आता हा जो सदर शासन निर्णय आहे हे महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक क्रमांक हा आहे. तर हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने स्वाक्षंकित करून काढण्यात येत आहे आणि डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात आलेला हा GR महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने या ठिकाणी हा GR काढलेला आहे बघा. तर आपण निश्चितच या जी आरचं अवलोकन करावं आणि त्याप्रमाणे आपण अंमलबजावणी करणार सुद्धा आहोत. या जी आराची पी डी एफ व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. तर नक्कीच या जी आरचं आपण तंतोतंत वाचन करून याप्रमाणे आपण राबवूया. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास आपण इतरांनाही शेअर करा.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.